श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्या सोबत आहे वसईहून मेघना चौधरी ताई. त्यांच्याकडून आज आपण महाराजांचा आलेला अनुभव ऐकूया. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आम्हाला खरंच खूप आवडेल की तुम्ही महाराजांचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
हो, हो, नक्कीच. मलाही खूप आवडेल. खरं तर मी म्हणजे खूप लहानपणापासूनच मी कृष्ण भक्त आहे आणि मला कृष्णाची एक ओढ होती. पण स्वामींचा मला अनुभव असा आला की माझी मैत्रीण आहे प्राची चौधरी, तिचे मी स्टेटस, ती खूप मोठी स्वामी भक्त आहे आणि तिचे मी स्टेटस रोज वाचायची, रोज मला ते एक प्रकारे ओढ लागली स्वामींबद्दल.
हां. हं. हं, हं.
तिने सगळी तिची मंदिराची सजावट वगैरे मला खूप अशी आकर्षक वाटायची आणि तिला आलेले अनुभव स्वामींचे ती ती त्या तिच्या स्टेटसमध्ये लिहायची आणि मी ते आवडीने वाचायची. तर असंच एकदा तिचा असा एक अनुभव मी वाचला आणि मला स्वप्नात स्वामी दिसले. तर मी पण विचार करायला लागली की माझं आणि स्वामींचं कसं काय कनेक्शन झालं बरं, मला कसे स्वामी दिसले? तर मला असं दिसलं, तर मला नंतर कळलं की मी कृष्ण भक्त आहे आणि मला स्वामींमध्ये कृष्ण दिसले.
हं. अच्छा.
हां, तर मग तेव्हा मला कळलं की मग अजून मला प्रश्न पडायला लागले आणि मी स्वामींबद्दल जाणून घ्यायला लागली.
हं.
आणि माझी मैत्रीण माझ्या जवळच राहते, घराजवळ, तर तिच्या थ्रू मला म्हणजे तिने कधी असा प्रोग्राम ठेवला, स्वामींचा कधी भंडारा ठेवला, काही ठेवला, तर बोलावणं तर यायचंच.
हं.
त्याच्यामुळे माझी स्वामींमध्ये अशी सेवा वगैरे वाढत गेली.
हं, हं.
त्याच्यानंतर असं झालं की 5 ते 6 वर्षापूर्वी माझी मुलगी आजारी पडली.
हं. अच्छा.
हो, तिला मग तो मग त्या मग तेव्हा आजारी पडली तेव्हा तर म्हणजे आम्ही खूप टेन्शनमध्ये होते. ती तर खूपच असं तिला अ, अ, तिला ICUमध्ये टाकावं लागलं.
हं, हं, हं.
म्हणजे 4-5 दिवस झाले तिचं काही ते काही निदान लागत नव्हतं. ब्लडमध्ये खूप ब्लड टेस्ट होत होत्या आणि ब्लड टेस्टमध्ये कोणतं इन्फेक्शन होत आहे हे काही डिटेक्ट होत नव्हतं.
हं, हं. बरोबर आहे. अच्छा.
आणि डॉक्टर आपापल्या परीने प्रयत्न करत होते. तिला सगळे अँटीबायोटिक वगैरे सगळं चालू होतं, पण त्या औषधाचा काही गुण येत नव्हता.
हं. अच्छा.
हां, तर मग अचानकच मग मला अशी बुद्धी आली की आता हिला आपण मुंबईला मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊया.
हं, हं.
मग तेव्हा नेताना म्हणजे इथे आमच्या घरी सगळ्यांना तर कळलेलंच की माझ्या मुलीला बरं नाही वगैरे. तर मग माझी मैत्रीण प्राची चौधरी त्यांना सुद्धा कळलं की काहीतरी म्हणजे मी टेन्शनमध्ये आहे, मला प्रॉब्लेम आहे.
हं, हं.
मग तिने म्हणजे तिची स्वामी भक्ती खूप आहे.
बरोबर.
तिने स्वतःहूनच स्वामींना कल्याणच्या मठामध्ये तिने फोन केला आणि तिने माझ्या मुलीसाठी खूप प्रार्थना केली की आणि तिकडे पर्सनली फोन करून सांगितलं की माझ्या मुलीची अशी अशी कंडिशन आहे, तू कृपया करून तिच्या मदतीला धावा. मग स्वामींना तिने हां मग असं हे विनवणी केली.
अच्छा. हं.
आणि नंतर मग फोनवरून आमचं घरी बोलणं व्हायचंच की म्हणजे माझ्या नातेवाईकांना सांगायची की असं असं आहे, मुली आता ICUमध्ये ठेवलं आहे. तर दादरच्या हिंदुजा हॉस्पिटलला माझ्या मुलीला तिथे ॲडमिट केलेलं.
हं.
तर तेव्हा त्या म्हणजे आम्ही विरारला राहतो, तर म्हणजे इथे नालासोपाऱ्याला राहतो. तर Nalasopara to Virar, sorry, Nalasopara to Dadar Hinduja हॉस्पिटलला जाताना जो काही ॲम्ब्युलन्समधला प्रवास होता, तेव्हा मी स्वामींच्या खूप धावा केल्या. तेव्हा म्हणजे मला असं वाटलं की म्हणजे मी असं विचार करून नाही, मला अचानक असं वाटलं की स्वामी मदतीला येतील असं. आणि मी श्री स्वामी समर्थ असं पूर्ण त्या प्रवासामध्ये बोलत राहिली, पूर्ण हॉस्पिटलला पोहोचेपर्यंत. नंतर माझ्या मुलीला ॲडमिट केलं, सगळं झालं.
अच्छा. हं.
त्याच्यानंतर मी एक रात्र तिकडे ICUमध्ये तसं कोणाला अलाव नसतं, आम्ही बाहेरच होते.
हं.
तर तिकडे कंडिशन अजून क्रिटिकलच होती.
अच्छा.
हां, तसं म्हणजे सगळे चालू होते डॉक्टरांचे प्रयत्न, पण तशी कंडिशन क्रिटिकल होती. मग मी घरी आले नेक्स्ट डे, माझे काही कपडे वगैरे घ्यायचे होते. त्याच्यानंतर माझी जी मैत्रीण आहे प्राची चौधरी, तिने मला उदी दिली माझ्या हातामध्ये.
हं, हं.
तिने सांगितलं, ही स्वामींची उदी आहे, ही घे आणि तू काही कर आणि मुलीला थोडीशी एक टिक्का जरी का असेना लाव. तर मी तिला म्हटलं की ICUमध्ये नाही चालत असं, कदाचित मला अलाव नाही करणार, पण मी माझ्या जवळ ठेवेन, कारण मला काहीतरी ह्याच्यामध्ये देवाचं असं ब्लेसिंग वाटतंय काहीतरी. तर मी घेऊन गेली माझ्यासोबत ती उदी. आणि जस्ट एक रिक्वेस्ट म्हणून नर्सला मी विचारलं की माझ्या मुलीला हे आमचं देवाचं आहे, मला थोडंसं एक टिक्का लावू शकते का? सरप्रायझिंगली तिने सांगितलं, हो लावा, पण दुसरं काही आणू नका मध्ये. मग तेव्हा म्हणजे मी तिला तो टिक्का लावला.
हं.
आणि ॲक्चुअली जेव्हा ती उदी माझ्या घरातून म्हणजे मी उदी घेऊन निघाली ना, तेव्हाच मला फोन आला माझ्या मिस्टरांचा.
अच्छा.
तेव्हा मी ट्रेनमध्ये बसलेली आणि तेव्हा मिस्टरांनी मला सांगितलं की आपल्या मुलीने आता सूप पिलंय, आधी काही खात नव्हती आणि तिचं जे डायरिया वगैरे जो तिला होत होता ना, तो थांबलेला.
हं.
म्हणजे परिस्थिती सुधारलेली तिची तेव्हाच.
अच्छा. म्हणजे महाराजांचा तुम्ही धावा घेतला आणि बोलताच क्षणी म्हणजे महाराजांचं नामस्मरण घेताच काही म्हणजे एखाद दोन दिवसात तुमच्याकडे उदी स्वरूपातच महाराज आले आणि तुमच्या मुलीच्या स्थितीवरती म्हणजे जो मेडिकल इश्यू होता तो सॉल्व्ह होत गेला.
हां. हो, हो. हो. हां. म्हणजे मी तर म्हणेल औषधाचा गुण यायला लागला. आणि मी तर आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते काय शेवटपर्यंत डिटेक्ट झालं नाही ब्लडमध्ये काय होतं, पण म्हणजे डॉक्टरांनी वेगवेगळी औषधं ट्राय केली तिकडे आणि शेवटी मग असं एक अँटिबायोटिक त्यांना एक सापडलं की त्याचा त्यांना गुण आला.
हं.
आणि ते पण त्याच्यात योगायोग असं की मी तर म्हणेन ही स्वामींचीच कृपा आहे की त्यांनी त्या औषधांना म्हणजे गुण येऊ दिला.
खरंच, खरंच, खरंच. या गोष्टीच्या मध्ये महाराजच काय आहे ते करू शकतील आणि महाराज म्हणजे ब्रह्मांडाचे नायक आहे.
हो.
तर मित्रांनो, हा अनुभव होता ताईंनी आपल्याला शेअर केलेला आणि तुम्हाला देखील.
खूप